चला, आपण काही सिक्रेट बघितल्या, तीन तीन सहा काही गोष्टी आपण आज बघितल्या आणि या गोष्टीमध्येच आज खूप महत्वाचा आणि जबरदस्त असा तर असा कधी अनुभव आलाय का तुम्हाला की तुम्ही Universe कडे काहीतरी मागताय आणि त्याचं उत्तरच येत नाही तुम्हाला? कदाचित तुम्ही manifestation करताय, affirmation म्हणताय, Universe काही YES म्हणतच नाही. कळलं? तुम्ही Universe Universe कडे काही मागताय, त्याचं उत्तरच येत. तुम्ही affirmation करताय, manifestation करताय, पण Universe काही उत्तर किंवा YES म्हणत नाही. खरं कारण काय आहे माहित आहे? खरं कारण काय आहे माहित आहे? Because तुम्ही कारण तुम्ही Universe ला खरंच YES म्हणतच नाही आहात. हा, थोडंसं वाईट वाटेल, कोणी तुमच्या स्वतःच्या जीवनाबद्दल ऐका नाही किंवा स्वतःच्या विचाराबद्दल हे ग्वाही देऊ शकत नाही, पण खरं जर कारण याचं जर बघितलं तर तुम्ही त्या Universe लाच YES म्हणत नाही आहात. जर पटला असेल तर YES type करा, yes ji, agree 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 type करा, YES. Universe तुमच्या शब्दांना नाही, तुमच्या व्हायब्रेशनला ऐकतो. महत्वाचा मुद्दा, जर लिहून घेऊ शकत असाल तर लिहून ठेवून घ्या आणि ह्या व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या. Universe तुमच्या शब्दाला ना नाही तर तुमच्या व्हायब्रेशनला ऐकतो. व्हायब्रेशन, तुमच्या व्हायब्रेशनला ऐकतो, तुमच्या कंपन कंपनतेला ऐकतो, तुमच्या विचाराला नाही किंवा तुमच्या शब्दाला ऐकत नाही. तुम्ही काय म्हणताय त्याला ते ऐकत नाही. म्हणून Universe तुमच्या शब्दाला नाही तर तुमच्या व्हायब्रेशनला ऐकतो. तुम्ही वरवर म्हणता I am ready, पण आतून तुम्ही डाऊट करता, शंका. म्हणून manifestation मनामधून लगेच प्रश्न विचारतो, एक करोड रुपये भेटेल, सांगितलं माझ्यासारखं Universe देत, Universe ब्रह्मांड हा अथांग आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत तुम्ही मागू शकता खूप साऱ्या, पण मनामध्ये लगेच मन शंकेचं भूत मनामध्ये घेऊन फिरलेले असतात आणि लगेच शंका करतात त्यामध्ये, हे कसं शक्य आहे, झालं भाऊ संपलं, हे कसं शक्य आहे. मग ज्यावेळेस आपण असा विचार करतो, मनामध्ये डाऊट घेतो, हे माझ्यासाठी असेल का, हे माझ्यानं होईल का, माझं तर पास्ट खूपच खराब आहे, असे विचार ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस काय होतं? हे असं आहे जसं तुम्ही वेटरला पिझ्झाची ऑर्डर दिली, पण दोन मिनिटाच मिनिटाने तुम्ही म्हणतात की नाही मला पास्ता दे. हे कसं झालं? वेटरला ऑर्डर देता की मला पिझ्झा दे आणि दोन मिनिटांनी लगेच सांगता की नाही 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 मला हे नको, मला पास्ता दे. परत दोन मिनिटाला सांगता अरे नको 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 पास्ता नको पास्ता नको, मला सँडविच दे. मग काय करताय तुम्ही? Waiter confuse, universe confuse, waiter confuse, universe confuse, आणि तुमचं जीवनही सगळं कन्फ्युज कन्फ्युज कन्फ्युज. मग उडतात फ्यूज, मग उडतात फ्यूज आणि मग एक्सक्यूज एक्सक्यूज एक्सक्यूज. अरे मी हे केलं नव्हतं, मी हे केलं नव्हतं, एक्सक्यूज नका हो. तुम्ही स्वतः कन्फ्युज नका हो, वेटर नको कन्फ्युज, ना युनिव्हर्सला कन्फ्युज, ना लाईफ कन्फ्युज. जर तुम्ही नाही केलं कोणालाच कन्फ्युज तर तुम्हाला म्हणायची वेळ येणार नाही एक्सक्यूज. म्हणून हे एक्सक्यूज जर टाळायचं असेल तर तुम्हाला कन्फ्युज होणं टाळावं लागेल. यासाठी आपण एक नवीन जबरदस्त असा सिक्रेट कोड बघणार आहोत. आज सिक्रेट कोडच आहेत असे की जबरदस्त. आता हे एक यामध्ये एक सिक्रेट कोड बघणार आहोत आपण, एस ई ई हे सिक्रेट कोड आहे. हे एन एल पी मध्ये माझ्या खास सिग्नेचर प्रोग्राम मध्ये मी स्टुडंट एन एल पी मध्ये याचा वापर करतो आणि ब्रेन रिवायरिंग मध्ये की मेंदूला कशा आपल्या हॅबिट लागल्या पाहिजे त्यामध्ये मी हे असं समजू नका की मी हे व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतोय, तर हे माझ्या सिग्नेचर प्रोग्रामिंग मधलं प्रोग्राम मधलं आहे. एस ई ई युनिव्हर्सलला येस इफेक्टिव्हली म्हणायचा कोड म्हणजे S E E secret code आहे. जसं आपल्या मोबाईलला आपण लॉक लावतो, सिक्रेट कोड असतं, आपल्या फोन पे युपीआय ला सिक्रेट कोड टाकलेला असतो आपण, हे सगळ्यांना माहित नसतं. तसं युनिव्हर्सला आणि हे खूप सारे ट्रेनर, खूप सारे लोक ही तुम्हाला माहिती सांगणारच नाही, वरच वरच देतात. मी काय म्हणतो, माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितले सतत, जर तुम्ही या याला जर केलं तर तुम्ही सुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोच व्हाल, तुम्ही सुद्धा मॅनिफेस्टेशनचे गुरु व्हाल, त्यामध्ये शंका नाही. फक्त काय करताय हे समजून घ्या. होत असेल तर तुमच्याकडे वेळ जर असेल तर तुम्ही नोटपॅडवर हे नोट पण करून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा, खूप मजा येईल. मग हे काय आहे? पहिला S, S E E C, C म्हणजे पाहणे, आपण असं उच्चार करतो C, S E E, silence the doubt. पहिला एस आहे याच्यातलं सायलेन्स the doubt. पहिलं पाऊल तुमचं असणार आहे या सिक्रेट कोडला मॅनिफेस्टेशन करण्यामध्ये, स्वतःच अलाइन युनिव्हर्सिटी करण्यासाठी तुम्हाला पहिलं पाऊल उचलावं लागेल. डाऊटचं गप्पच करणं, डाऊटला गप्पच करणं, गप्प.
गप म्हणजे गप, डाऊट, शंका, <laughs> नो संशय नकोच. डाऊटला गप्प करायचं. मग ते काय करायचं? याला गप्प करायचं असं तर तुम्हाला लक्षात येईल. मग तुम्ही लिहू शकता की फिअर काय आहे, speak affirmation, forgive the past, पास्टला विसरायचं आहे. यामध्ये काय करायचं, याला सगळं विसरून गेलं की मी ते टेक्निकमध्ये तुम्हाला सांगणार आहे कसं ते डिलीट करायच्या, पहिल्या गोष्टी कशा डिलीट करायच्या हे मी पुढे सांगणारच आहे. तुम्ही यासाठी तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर माझे व्हिडिओ येतील आणि तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावे म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑनला हिट करा. काय होईल त्यामुळं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या गोष्टी तुम्हाला सायलेन्स, तुमचे डाऊट जर शांत झाले, गप्प बसले तर तुमच्या जीवनामध्ये खूप साऱ्या संधी अपार येऊ शकतात. म्हणून काय करायचं आहे आपल्याला? Silent doubt, embody the feeling. स्वप्नाचा दुसरा सिक्रेट आहे यामधलं सी मधला ई. स्वप्नाचा फक्त विचार करायचा नाही, स्वप्नाचा फक्त विचार करत बसायचा नाही, तर त्याची भावना जगायची, त्याची भावना जगायची. कसं? जर एखादे स्वप्न असेल तुम्हाला कार घ्यायची, एक कार, तुमची स्वप्नाची कार कोणतीही असू शकते, मग त्यामध्ये त्याला भावना फील करा, फील करा, अशा गोष्टीने फील करा की ती तुमच्या जवळ प्रत्यक्षात आहे. तिच्या स्टेअरिंग वरचं लेदर, आहा, सीट कम्फर्ट, एसी मधून गारगार हवा, मिरर, लाइटिंग, आहा, त्याच्यामध्ये जे सुगंधी जे काही आपण अत्तर वगैरे वापरतो, एअर फ्रेशनर, त्याला फील करा. ती पळते चालताना तुमच्या यश, तुमच्या डेस्टिनेशन पर्यंत किती स्मूथली चालते. तिच्या टायरला बघा, फील करा की ती तुमच्याजवळ आता आहे. हे काय होतं की ते एम्बॉडी the feeling, त्याच्या अलाइन होण्यासाठी feel it now as it already real, already real असं फील करा. आता फील करा की ते तुमच्याकडे ऑलरेडी आहे असं फील करा. हे युनिव्हर्सचं सिक्रेट आहे आणि हे सिक्रेट लोक खूप कमी लोक वापरतात, म्हणून manifestation मध्ये त्यांना YES. म्हणून एक कृती करा माझ्या, क्लोज your eyes, imagination, तुमचं जे स्वप्न असेल पूर्ण झालंय, तुम्ही कुठं आहात, कसं वाटतंय, कोणी सोबत आहे का? That emotional state is your frequency password. That is the emotional state is your frequency password. तुमची इमोशनली स्टेट कशी असणार आहे ते तुमचं फ्रिक्वेन्सीचं पासवर्ड असणार आहे. आणि हे सिक्रेट तुम्हाला जर कळालं, निश्चितच याचा वापर तुमच्या जीवनामध्ये जर केला तर मिरॅकल झाल्याशिवाय राहणार नाही. मिरॅकल होतात, म्हणा एक मिरॅकल होतात.
मिरॅकल होतात होतात. हे तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या. तर तुम्हाला असं जाणवलं असेल की execute tiny inspired action, execute tiny inspired action, छोट्या छोट्या ऍक्शन. Universe YES तेव्हाच म्हणतो जेव्हा तुम्ही मूव्ह करता, कुठली तरी ऍक्शन घेता. लक्षात येते ना? Universe YES तेव्हाच म्हणतो तेव्हा तुम्ही मूव्ह करता. एक छोटस ऍक्शन घ्या, एक छोटस ऍक्शन घ्या. एखादं तुमच्या जीवनामध्ये एखादी आयडिया लिहा, एखाद्याला कॉल करा, ईमेल टाईप करा, हे तुमचे ऍक्शन असणार आहेत. काहीतरी म्हणजेच because moment that is is equal to manifestation. काहीतरी मोमेंटम झालं पाहिजे, ते मोमेंटम झाल्याशिवाय ती मॅनिफेस्टेशन होणार नाही. हे सिक्रेट तुम्हाला या आधी कोणी सांगितलं नसेल. जर युनिव्हर्सलला YES म्हणायचं असेल तर आधी तुम्ही YES म्हणायला शिका. लक्षात येतोय ना? युनिव्हर्सल कडून तुम्हाला जर Universe कडून या ब्रह्मांडाकडून तुम्हाला YES हवा आहे तर तुम्ही आधी YES म्हणायला शिका. मग यासाठी काय करावं लागतं? शंकांना शांत करा, संशय आहेत, डाऊट आहेत, त्यांना शांत करा. फील the dream नाव, स्वतः फील असं करा की ते स्वप्न माझं पूर्ण झालं आहे. आणि डेली इन्स्पायर्ड ऍक्शन घ्या, छोटे छोटे ऍक्शन. हे आपण सिक्रेट कोड बघितला, युनिव्हर्सल सिक्रेट कोड. ह्यामध्ये हा आहे S E E code, silence embody execute, silence embody execute, silence embody embody execute. हा सिक्रेट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरा. निश्चितच तुम्हाला ही टेक्निक रोज वापर वापरली तर Universe तुमचं ड्रीम लाईफ तुम्हाला सर्व करायलाच लागेल, तुम्हाला सर्व करेलच करेल.